नमस्कार. शांतीबन पॅरालिसिस सेंटर आणि वृद्धाश्रम इथे नेहमीच मी गाण्यांचे कार्यक्रम घेत असते आणि वारजे ह्या शाखेतसुद्धा आपले नेहमीच गाण्यांचे प्रोग्राम होत असतात, कारण गाणं म्हणजे एक मेडिटेशन्स आहे. आणि हे आहेत भालेराव काका. खास आजचा व्लॉग मला त्यांच्यासाठी करायचा आहे. ह्यांचं नाव आहे वर्धमान भालेराव आणि वयवर्ष जरी सत्तरच्या पुढे पोहोचलं असलं तरी तो माणूस आजही दणकट आणि कणखर असा आहे. आणि खरोखर आज नेहमी वडिलांप्रमाणे आज ते माझ्या पाठीशी सदैव उभे असतात की जे मी तर स्वतः ज्येष्ठ नागरिक आहे, पण मला जे तुमच्या संस्थेत वर्षानुवर्ष ज्येष्ठ नागरिक राहतात त्यांच्यासाठी मला काय करता येईल, नेहमीच प्रयत्नशील असतात. हा आहे स्पीकर त्यांच्या हातात असलेला. आज मी त्यांना ओरडत होते की बाबा माझ्याकडे द्या, तरी ऐकलं नाही. नाही मॅडम, माझ्या हातात राहू द्या. तर त्यांनी स्वतःच्या हाताने स्पीकर उचलून पा वरनं बिल्डिंगमधून खाली आणला आणि बिल्डिंगमधून खाली आणल्यानंतर तो स्पीकर गाडीत ठेवला आणि त्यानंतर आम्ही सुरू केली कार्यक्रमाची सुरुवात. आणि वडुलकर सरांच्या घरी गेलो होतो, तिथनं स्पीकर आणला, कारण आपला स्पीकर थोडासा खराब आणि छोटी साईज असल्यामुळे चालत नव्हता. त्यामुळे वड वड वडुलकर सर हे भालेराव काकांचे छान मित्र आणि ह्यांचा हा ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप आहे जे तिथे गाणी गायला आले आहेत ते. आणि नेहमीच प्रत्येक महिन्याला आज ज्येष्ठ नागरिकांसाठी ते नेहमी तत्पर असतात, प्रयत्नशील असतात. देशमुख काका, पाटील काका, वर्धमान भालेराव सर आणि वडुलकर सर राहणार नांदेड सिटी इथे.
सगळं गोकुळ फिरून पाहू, अरे चल माझ्या गावाला जाऊ, सगळं गोकुळ फिरून पाहू.
आणि नेहमी
गोकुळ माझा गाऊ, गोकुळ माझा गाऊ, तिथे गाजत माझं नाव. गोकुळ माझा गाऊ, तिथे गाजत माझं नाव. वासुदेव माझा पिता, देवकी माझी माता. वासुदेव माझा पिता, देवकी माझी माता. चल चल राधे माझ्या गावाला जाऊ, चल चल राधे माझ्या गावाला जाऊ. सगळं गोकुळ फिरून पाहू, सगळं गोकुळ.
तर अशा प्रकारे राहणार नांदेड सिटी येथे ज्यांचा ज्येष्ठ नागरिकांचा संघ आहे, असे हे ॲक्टिव्ह सगळेच पर्सन आहेत. कारण हास्य क्लब, योगा, प्राणायाम, मेडिटेशन्स आणि सिनियर सिटीजन्स कट्टा असं सगळं मॅनेज करून राहिलेला वेळ आपल्या शांतीबन वृद्धाश्रमात देत असतात. आणि खरोखर माणसाने आयुष्य जगावं तर वर्धमान भालेराव आणि वडुलकर सरांसारखंच, कारण सिनियर सिटीजन्स म्हणून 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 शेवटपर्यंत आराम न करता आज उत्साही आनंदी जेवढं राहू, दुसऱ्यांना आनंद देता येईल तेवढं स्वतःच्या आयुष्यातसुद्धा भर पडते आणि आपलं आरोग्य हेल्दी आणि आनंदी राहतं, हे खरंच आहे. त्यामुळे आज सगळेजण आपल्या शांतिवनमध्ये आनंदी, खुश आणि समाधानी असतात. काही ज्येष्ठ नागरिक अगदी आठ ते दहा वर्षापासून आपल्या शांतिबनमध्ये आहे आणि प्रत्येक गोष्टीत इन्वॉल्व्ह होऊन पार्टिसिपेट करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी हे सिनियर सिटीजनचा ग्रुप नेहमीच तत्पर असतो आणि प्रत्येकाला आनंद देण्याचं काम करत असतो आणि त्यांच्या गाण्यामुळे प्रत्येकाचं मन आनंदी, उत्साही आणि वातावरणसुद्धा उत्साही होत असतं आणि एक एनर्जी प्रत्येकामध्ये येत असते की काहीतरी नवीन आज आपल्याला ऐकायला मिळत आहे आणि त्या गाण्यामुळे अंगावर शहारे येऊन डान्ससुद्धा करता येतात. काही इमोशनल हे सुद्धा बघू शकता आपले दिवार काका की जे रेल्वेमध्ये गव्हर्मेंट सर्वंट होते, पण कमरेखालची ताकद गेल्यामुळे आज शांतीबनचा सहारा घेत आहे. पण आज परमेश्वराच्या कृपेने कमरेखाली ताकद येऊन आज ते उभे राहू शकतात, एवढी तरी ताकद त्यांच्यात आली आहे. आणि ही आमची आहे पंखेवाली जी डान्स करत आहे. आणि त्यानंतर इकडे बघू शकता हे सुद्धा लेफ्ट साईडला पॅरालिसिस असला तरी उजव्या हाताने नागिन ह्या गाण्यावर डान्स त्यांचा चालू आहे. असे प्रत्येकजण उत्साही, आनंदी आणि करामतीसुद्धा आहेत बरं का. आणि ही आमची पंखेवाली ताई असं आम्ही तिला म्हणतो. आज ती मनोरुग्ण आहे म्हणून आज तिच्या फॅमिलीने रोडवर सोडलं होतं, म्हणूनच आज शांतीबनने तिचं पुनर्वसन केलं आहे आपल्या संस्थेमध्ये. तीसुद्धा प्रत्येक कार्यक्रमात पार्टिसिपेट होत असती, मदत करती आणि आज घरातले कुणीच दिसत नाही डोळ्यांसमोर म्हणून ती दुःखी आहे. पण घरातल्यांनाही अशा वेळेस थोडीही लाज वाटली नाही की आज आपण ती मनोरुग्ण झालंय म्हणून रोडवर सोडलंय. आणि तिची अशी अवस्था आहे की तिला तिच्या घरचा पत्ता माहिती नाही, फोन नंबर माहिती नाही, काहीच माहिती नाही आहे. आज कित्येक वर्ष आपण तिचं पुनर्वसन करून शांतीबनमध्ये आज तिचा आपण सांभाळ करत आहोत. आणि नुसती ती एकटीच नाही आहे, तिच्यापेक्षाही शंभर महिला आपल्या शांतीबनमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जमलं तर तुम्हीसुद्धा शांतीबनला भेट द्यायला नक्की या. धन्यवाद.
मॅडम मॅडम
ओ my God, ओ हे काय वडुळकर सर, वडुळकर सर इकडे अश्रू कोण थांबवणार आमचे?
मीरा.
हे खूप भावूक गाणं होतं. आईची आठवण.
एक एक पोळी जास्त खातात आणि वाढ बघते जास्त. खरं काका?
हो, thank you, thank you.
तुम्ही खाना करू नका, महिन्यातलं एक तरी हजेरी लावा.
येणार येणार, शंभर.